सायबर महाविद्यालयामध्ये नोकरी मेळाव्याचे आयोजन. Chhatrapati Shahu Institute of Business Education and Research, Kolhapur, QJPR ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजलेपासून सायबर महाविद्यालयामध्ये नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नोकरी मेळाव्याचे प्रायोजन म्हणून डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन व डॉक्टर प्राध्यापक चंद्रकुमार नलगे फाउंडेशन यांच्या सहकार्याने संपन्न होणार आहे. उद्घाटन डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित राहणार आहेत. या नोकरी मेळाव्यामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील कार्यरत 100हून अधिक नामांकित कंपनी सहभाग घेणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपली नोंदणी करण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर QJPR application download करून नोंदणी करू शकता. नोकरी मेळाव्यामध्ये जॉबची संपूर्ण माहिती, स्वरूप, जबाबदारी, पगाराबद्दलची सविस्तर माहिती, त्याचबरोबर वेगवेगळ्या कंपन्यांचे स्टॉल असणार आहेत, अशी माहिती सायबर महाविद्यालयाचे ट्रेनिंग व प्लेसमेंट ऑफिसर डॉक्टर भगवान पाटील यांनी दिली. सदर नोकरी मेळाव्यास सर्व पदवीधर, पदवीप्राप्त उमेदवार, त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षण घेतलेले उमेदवार यांना नोकरीच्या मोठी संधी उपलब्ध होणार आहेत. मेळाव्यास लाभार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे अशी विनंती केली आहे. नोकरी मेळावा यशस्वी करण्यासाठी डायरेक्टर डॉक्टर बिंदू मेनन यांच्या सहकार्याने व सायबर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर RA Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रयत्न घेत आहेत. वेदिका न्यूज प्रतिनिधी वेदिका चव्हाण, कोल्हापूर.